बाळापूरमधील कासरखेड शेत परिसरातून बिबट्याच्या पिल्याचं रेस्क्यू करण्यात आलंय. काही शेतकऱ्यांनी बिबट्याचं पिलू जाळ्यात अडकल्याचं पाहिलं होतं आणि त्यांनी वन विभागाला माहिती दिली. akola आणि buldhana वन विभागाने पिल्याला गुंगीचं औषध देत त्याची सुरक्षितपणे सुटका केली. हिंगणा रोडवरील कासरखेड शेत शिवारात बिबट्या दिसल्याची घटना शनिवारी सकाळच्या दरम्यान उघडकीस आल्यानं सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. अखेर त्या बिबट्याच्या पिलाला दुपारी अडीच वाजता रेस्क्यू करण्यात आलं आणि akola वन विभाग व buldhana वन विभागाच्या जलद प्रतिसाद युनिटला यात यश मिळालंय. सांगण्यात येतंय की खवळलेल्या बिबट्याच्या पिलानं वनरक्षकांच्या अंगावर उडी टाकली होती.